नमस्कार, मी पुरुषोत्तम सागवेकर, Vishesh Parshuram Bhumi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. म्हणजे आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार वीस, उद्या दोन हजार एकवीस चालू होईल. आजचा आपला लास्ट व्हिडिओ आहे आणि आज आहे गुरुवार, त्यामुळे आत्ता मी चाललो आहे पिरलोट्यामध्ये साईबाबांच्या आरतीला. आणि आपण जायचं आहे दुसऱ्या वेळेने, म्हणजे पहिला आपण जो व्हिडिओ केला होता ना साईबाबांच्या मंदिरात आरतीला आपण गेलो होतो, ते तिकडून न जाता दुसऱ्या साईडने जाणार आहे, हायवेने जाणार. आणि सनसेट पण बघूया दिसतो का. सर्वांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स, उद्या देईनच. आणि ना आमच्या इथे बघा, हे तुळशीच्या लग्नाला ऊस लागतो ना, तर तो ऊस आणला होता, तर त्याचं मी डोळे असे कापून लावलेले आहेत. हे बघा ऊस तयार झाले, छोटी छोटी रोपं झाली आहेत आणि त्या साईडला पण आहेत. मी तुम्हाला थोडं मोठं झालं की दाखवीनच. आता आपण निघायचं आणि जायचं डायरेक्ट पिरलोटे. पिरलोटा म्हणजे ऑटो किंवा बसनेच जाणार आहे, गाडी नाही आपल्याकडे, त्यामुळे आता जाऊया, निघूया, चला. तर मंडळी आपण आहे ना या साईडने आलो, मला लगेच ऑटो भेटली, त्यामुळे काय शूट करता आलं नाही. आणि आपण लास्ट टाइम इकडून गेलो होतो मंदिरामध्ये आणि आता आपण इकडे जायचं. आपण इकडून फिरत फिरत जाऊया. तिकडे मध्येच एक हे पण आहे, नर्सरी आहे, बघूया नर्सरीमध्ये काय म्हणतात, किंवा नर्सरीचा सेपरेट व्हिडिओ मी बनवणारच आहे तसंही, जाऊन तरी पण बघूया. आत्ता इकडून मी आलो चालत. हे आता रोडचं काम चाललंय, त्यामुळे भरपूर धूळ आहे नुसते. हा इकडून गेला चिपळूणच्या साईडला रस्ता. आणि इकडे ना आम्ही जेव्हा कॉलेजला असताना बसने यायचो तेव्हा मोर वगैरे दिसायचे. संध्याकाळच्या वेळेस आत्ता देखील असतात, आवाज येतो ऐकायला. आणि आता थोड्याच वेळात सनसेट होईलच, पण आपण काही इथे थांबायचं नाही, आपण जाऊया पुढे. तिथे नर्सरी आहे, तिकडे जाऊया आता आपण. वरती घाटामध्ये तुम्हाला दिसत असतील बघा, तसे त्या बस म्हणजे चिपळूण साईडला जाणार आहे ना, तो रस्ताच आहे मेन हायवे, तिकडून घाटात तशा जातात. ह्या साईडनी अशा जेवढा रस्ता दिसत असेल ना तेवढं बघा तुम्ही इथून, आणि तिकडे जातात.
इथे नर्सरी आहे. आपण नर्सरीमध्ये येऊन जाऊ. त्यावेळी सगळ्या डिटेल्स ते म्हणजे सांगणार आहेत, माहिती तिथली, कोणती झाडं आहेत किंवा काय, तर आपण येऊन जाऊ. त्या गेला ना तो हायवे आणि इकडून मी शॉर्टकट मारला. आता आता इकडून जायचा. लास्ट टाइम आपण आलो होतो ते स्टॉपवरती तुम्हाला दाखवलं, आतमध्ये रस्ता गेला, तिकडून आलो होतो आपण. तर तिकडून न जाता आज मी या साईडने आलो आहे, कारण नर्सरीमध्ये जायचं होतं. नर्सरीमध्ये आपण येऊया आता परत. खूप सारी झाडं आहेत तिथे, आपल्याला हवीत ते मिळतील आणि मुंबई गोवा हायवेला लागूनच आहेत. सेम इथे बघा, हे आधी मला वाटलं ही मगरच आहे, पण मगर नाही, दगड आहे तो. इकडे पण सगळं पाणी आहे, काय नक्की समजत नाही. हां, इथे मोरी होती ना, आणि इथे मोठी विहीर पण दिसते. इथे वरतीच घरं आहेत. अजून काहीतरी ते काका मला नर्सरीमध्ये बोलले, इथे कुठेतरी वरती, हा ते नारळाची झाडं तिथे दिसतात वरती, तिथे देखील काहीतरी आहे, म्हणजे नर्सरी आहे की काहीतरी बोलले ते, नंदनवन का काहीतरी म्हणाले. ते म्हणाले तिथे पण तुम्ही जा, तिथे पण आपण व्हिजिट देऊ एकदा. आधी या नर्सरीमध्ये येऊन जाऊया आणि मग तिकडे जाऊ. आणि आता आपण जातोय, लास्ट टाइम बावकर काकींकडे आलो होतो बघा, त्या काकींकडे जाऊया आणि आरतीला जायचं. साईबाबांची आरती क करूनच जायचं आज, कारण आज गुरुवार पण आहे आणि आपण गुरुवारचं आलो आहे, आरती केल्याशिवाय नाही जायचं. आपण रोडला आलो आहे, आता इकडून गेलं तरी स्टॉपला जाऊ शकतो आपण.
हे आहे नंदाई निवास. बावकर काकींच्या घरी आपण आलोय. ह्यांचा कुत्रा आहे, त्याचं नाव विसरलोय मी, बघूया आपण. तो बघा तिथे. काकी काय नाव? जॉय. विसरलं होतं तुझं नाव. हा आहे जॉय आणि तिकडे आहेत आमच्या बावकर काकी. छान रांगोळी काढली आणि आतमध्ये आमचे काका पण बसलेत. तर म्हणजे आज आहे ना, आत्ता मी बावकर काकींकडे आलो आहे. बघा इकडे काकी आहेत आमच्या आणि त्या गुरुवारचं घट मांडतात. आमच्याकडे घट मांडतात असं म्हणतात. त्या तुम्हाला मी दाखवतो किती मस्त सुंदर मांडलंय ते आपण आता बघूया. म्हणजे तुम्ही काकींनी गुरुवारचं जे म्हणजे घट मांडलं ते बघितलंच असेल. खूप मस्त काकी तुम्ही हे केलंय, खूपच मस्त एक सजावट केली. आणि इकडे बघा, मागे बघताय हे बापू आहेत आमचे, अनिरुद्ध बापू. आमच्याकडे नऊ वर्ष उपासना झाली, त्यानंतर मग दुसरीकडे व्हायची, कारण आम्ही शिफ्ट झालो होतो चिपळूणमध्ये. तर आता ही पण काकींनी मांडणी इतकी सुंदर पद्धतीने केली आहे ना, ती पण तुम्हाला मी दाखवतो. आज गुरुवार आहे आणि अनायासे सगळ्यांचे दर्शन व्यवस्थित होत चालले आहे. यानंतर आपण आरतीला पण जाणार आहोत साईबाबांच्या मंदिरामध्ये.
आणि इथून ना छान दिसतंय इकडे हायवे. आता सनसेट होतोय, तर रोड थोडा दिसत असेल तुम्हाला. आणि आता होईल, सूर्यास्त व्हायला आलाय. आणि इकडे दिसत नाही आहे नीट, पण तिकडे पण ही नर्सरी आहे, तिकडे आपण जाणार आहोत. इकडे ना काकींची बाग आहे, आंब्याची झाडं आहेत, नारळ आहे, असं सगळं छोटी छोटी झाडं काकींनी लावली आहेत. आणि ती मुलं तिकडे खेळतात क्रिकेट. म्हणतात दादा आम्हाला दाखव, आम्हाला दिसायचंय, म्हणून थोडंसं करून आलो, शूट करून आलो. आणि इकडे सभ्य मुलगा बसलाय, जॉय.
सगुण ब्रह्मा साकार अवतीर्ण झालासे. स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त परीची वारी प्रभुपद पावया. भव भय निवारी भय निवारी आरती साई बाबा. देवा निज सुख आजावे माधवाचा. सांभाळ आपुली पाक आपुली पाक आरती साई बाबा. सौख्य दातार जीवा चरण रजतळी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्र भागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक यावो यावो अवघे जन, करो बाबांची वंदन, साईंची वंदन, करो बाबांची वंदन. श्री साईनाथा वसे जो सदा धावया संत लीला, दिसे अन्य लोकांपरी जो जनाला, पर्यंतरी ज्ञान कैवल्यदाता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.